नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी तृप्ती, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी या शुभ आशीर्वादावर आपला विश्वास कायम असणारे अनेक लाखो भाविक भक्त अगदी स्वामींच्या चरणी लीन असतात. दत्तावतारी स्वामी समर्थ महाराजांचे असंख्याचे श्रद्धास्थान आहेत. स्वामींची महती सांगावी तेवढी कमीच आहे. स्वामी समर्थ महाराजांच्या संदर्भात अनेक ग्रंथ, स्तोत्र, मंत्र, तंत्र आहेत. भाविक याचा अनेक लाभ घेत असतात. श्री गुरुलीलामृत यासोबतच श्री स्वामीचरित्र सारामृत हे जे ग्रंथ आहे अतिशय पवित्र ग्रंथ आहे. या ग्रंथामध्ये स्वामी महाराजांचे जे वर्णन आहे ते अतिशय सुंदर केलेले आहे. यासोबत अनेक जण अगदी न चुकता श्री स्वामीचरित्र सारामृत याचं पारायण करत असतात. आता अनेकांना येत्या 31 मार्चला सेवा करायची आहे, तर सेवा करायची इच्छा आहे पण ताई वेळ नाही, मग काय करावं? तर बघा, तुम्हाला मी ही जी सेवा सांगणार आहे ही सेवा अतिशय साधी, अतिशय सोपी, पण तुम्हाला या 24 तासामध्ये रिझल्ट देणारे आहे. म्हणजे एका दिवसामध्ये तुमची कोणतीही इच्छा असू द्या ती पूर्ण करणारे आहे. पण सेवा करताना काही नियम आहेत, अटी आहेत, त्याचा तुम्हाला काटेकोर जे नियम आहेत ते पाळायचे आहेत. ती सेवा कोणती मी तेच तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता अगदी पूर्ण पहा. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मंडळी, अनेक भक्त अगदी न भावे न चुकता स्वामी महाराजांची सेवा करत असतात. प्रत्येकाला वाटतं की आपल्या महाराजांनी आपल्याला खूप काही दिले आणि प्रत्येकाला वाटतं महाराजांनी मला काही दिलं नाही. तर अनेक जण काही मिळण्यासाठी आणि अनेक जण मिळलं त्यासाठी महाराजांचा ऋणी आहे त्यासाठी सेवा करत असतात. आता तुम्हाला कशासाठी सेवा करायची हे तुम्हाला माहिती आहे. बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अक्कलकोटचे स्वामी महाराजांची न चुकता दररोज अनेक कोट्यवधी भाविक जे आहे ते सेवा करत असतात. अनेक जण स्वामींच्या घरातील सदस्य असल्याप्रमाणे स्वामी महाराजांशी संवाद साधत असतात. अनेकांना दुःख जे आहे ते स्वामींना सांगतात, अनेकांच्या अडचणी आहेत ते सुद्धा स्वामींना सांगतात. आपले जे यश आहे, प्रगती आहे ते सुद्धा स्वामींच्या चरणी अर्पण करतात. स्वामींची जी कृपा आहे अशी भावना कायम ठेवून स्वामी सेवा अविरतपणे सुरू ठेवतात. स्वामींवर सगळी काळजी चिंता सोडून आपण आपले कर्तव्य काम अगदी प्रामाणिकपणे करत राहावे असे सुद्धा अनेक जण आहे. स्वामींची सेवा करण्याच्या दृष्टीने अनेक जण श्री गुरु लीलामृत यासोबतच श्री स्वामीचरित्र सारामृत यांचं नियमितपणे पारायण करतात. पण आता सगळ्यात महत्त्वाची म्हणजे आपली एखादी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी आपण 31 मार्चला जर ही अतिशय साधी आणि अतिशय प्रभावी सेवा केली तर आपली कोणतीही इच्छा असू द्या ती पूर्ण होणार आहे. आता अनेकांना खूप काही सेवा करण्याची इच्छा आहे पण आम्ही नोकरी करतो, नोकरीच्या याने आम्हाला वेळ भेटत नाही, तर तुम्ही अगदी एकाच दिवसाची ही साधी आणि सोपी सेवा करा. काही नाही, ही सेवा करायला तुम्हाला एक तर 1-1.5 तास लागणार आहे. सेवा म्हणजे आपल्याला या दिवशी स्वामी चरित्र सारामृताचं एक मांडी पारायण करायचं आहे.
आणि काय होतं, प्रगट दिनच नाही आहे.
आता एक मांडी पारायण केल्याने आपली कोणतीही इच्छा असू द्या ती 100% पूर्ण होत असते. आणि तुम्ही ज्या दिवशी करणार आहात त्या दिवशी महाराजांचा प्रगट दिन आहे. मग तुम्ही जर एवढी एक मांडी जी सेवा आहेत किंवा जी एक मांडी पारायण आहे ती करणार आहात तर महाराज तुम्हाला काही ना काही दिल्याशिवाय राहणार नाही. कारण स्वामी महाराज कधी कुणाचं काही ठेवत नाही, ते कोणत्या ना कोणत्या प्रसंगी देत असतात. मग तुम्हाला हे चांगलं अति सुंदर असं औचित्य साधून तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता सेवा करायची आहे, काही नियम अटी आहेत का? हो, महाराज हे दत्तात्रय महाराजांचा अवतार आहेत आणि दत्तात्रय महाराज हे अतिशय अनुशासन आहेत, त्यामुळे त्यांचे नियम आपल्याला पाळावेच लागणार आहेत. नियम कोणते आपण ते सविस्तर जाणून घेऊ. बघा मंडळी, सगळ्यात महत्त्वाचं स्वामी सेवेसाठी कोणताही काळ किंवा वेळ जी आहे ती पाहण्याची आवश्यकता नाही, पण तुम्ही फक्त एक 12 ते 12:30 हा दत्त महाराजांचा भिक्षेचा काळ आहे. तुम्ही यावेळेस चुकूनही जे स्वामीचरित्र सारामृत आहे त्याचं पाठ करायचं नाही. यासोबत तुम्ही या दिवशी म्हणजे 31 मार्चला तुम्हाला ही सेवा करायची आहे. आता तुम्ही जे पोथीचे पारणं आहे ते किती करू शकता, तर तुम्ही पोथीचे जे पारणे आहेत, पारायण आहेत ते 3, 7, 11, 21 करू शकता, तुम्हाला जेही शक्य असेल. पण आपल्याला या दिवशी एक मांडी पारायण करायचं आहे. मग आता एक मांडी पारायण करायचं आहे ते कसं ते बघू. बघा, आपल्याला सकाळी 31 मार्चला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर अगदी स्वच्छ धुतलेले किंवा तुमच्याकडे नवे कोरे कपडे असतील तुम्ही ते परिधान करू शकतात. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपली जी रोजची देवाची पूजा आहे ती आपल्याला पूजा पूर्ण करायची आहे. त्यानंतर आपल्याला या दिवशी चुकूनही काही खायचं नाही, म्हणजे उपवास तर करायचा नाही, पण पोथी पूर्ण झाल्यानंतर तुम्ही काहीही खाऊ शकतात. आणि यासोबतच आपल्याला धुतलेले स्वच्छ कपडे घातल्यानंतर आपल्या कपाळी कुंकू लावायचं आहे. यासोबतच आपली कुलदेवता, इष्टदेवता, गुरुदेव आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे स्मरण करायचे आहे. घरात वडीलधारे माणसं असतील त्यांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि त्यानंतर पारायणाची सुरुवात करायची आहे. यासोबत तुमच्याकडं जर स्वामी महाराजांचा फोटो असेल तर तो चौरंगावर आधी चौरंगाची खालची जी जागा आहे ती आधी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर तिथं खाली रांगोळी काढायची आहे. त्यानंतर चौरंग तिथे ठेवायचा आहे. त्यानंतर चौरंगावर लाल रंगाचा किंवा पिवळ्या रंगाचा कपडा टाकायचा आहे. चौरंगाच्या बाजूने सुद्धा तुम्हाला सुंदरशी छोटीशी रांगोळी काढायची आहे. त्यानंतर तुमच्याकडे महाराजांचा फोटो असेल स्वच्छ पाण्याने पुसून घ्या आणि चौरंगावर ठेवा. त्यानंतर तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती चौरंगावर ठेवून ताम्हण घ्यायचं आहे. ताम्हण ठेवल्यानंतर आपल्या शुद्ध जलाने 7 वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत स्नान घालायचं आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर उटणं असेल तर उटणे सुद्धा तुम्ही महाराजाला लावू शकता. त्यानंतर तुम्हाला परत पंचामृत नसेल तर दुधाने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर परत तुम्हाला एकदा शुद्ध जलाने अभिषेक घालायचा आहे. त्यानंतर महाराजांना स्वच्छ पुसून मी लाल कपडा घेतला, छोटा चौरंग घेतला, त्यावर ठेवला आहे. तुम्हाला जशी छान सजावट करता येईल, जसंही ठेवता येईल तसं तुम्हाला ठेवायचं आहे. त्यानंतर महाराजांना अतिशय प्रिय म्हणजे हिना अत्तर. हिना अत्तर महाराजांना न चुकता या दिवशी लावायचं आहे. तुमच्याकडे नसेल तर घेऊन या, महाराजांना हिना अत्तर अतिशय प्रिय आहे. त्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला महाराजांना फूल, गंध, धूप, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर तुमच्याकडे जर फळ असेल कोणतेही तुम्ही इथे फळ ठेवू शकता. मी फळ ठेवलं आहे. त्यासोबतच आपल्याला एक माळ ठेवायची आहे. आता तुम्ही संकल्पयुक्त तुम्हाला ही सेवा करायची आहे, कारण तुम्ही एक दिवसीय म्हणजे एक मांडी पारायण करणार आहात. आता एक मांडी पारायण म्हणजे काय तुम्हाला हे कळलं का? तर बघा, एक मांडी पारायण म्हणजे जेव्हा आपण पारायण करायला बसणार आहोत त्यावेळेस आपल्याला कुणाशी न बोलता आपण जी मांडी घातलेली आहे त्या मांडी घालूनच आपल्याला 1 ते 21 अध्याय पूर्ण करायचे आहे आणि 1 ते 21 अध्याय पूर्ण झाल्यानंतरच तुम्हाला उठायचं आहे. त्याला आपण एक मांडी पारायण म्हणतो. मग आता तुमची एखादी इच्छा आहे तर तुम्ही या दिवशी एक मांडी पारायणासाठी संकल्प करू शकतात. आता संकल्प करावाच का? तर हो, संकल्प केल्यानंतर कोणतीही इच्छा पूर्ण होते आणि संकल्प केल्याशिवाय आपले जे ध्येय आहे ते साध्य होत नाही. मग आता जे संकल्प आहे तो कसा करायचा? बघा, महाराजांना आपल्याला गंध, फूल, धूप, अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर आपल्याकडे स्वामी चरित्र सारामृताची पोथी असणार आहे. त्या पोथीला आपल्याला गंध, फूल, अक्षदा अर्पण करायचे आहे, फूल ठेवायचं आहे, नमस्कार करायचा आहे. महाराजांना खडीसाखर आपल्याला नैवेद्य म्हणून ठेवायचे आहे. त्यानंतर आपण खाली जे आसन आहे ते घेऊन बसणारच असणार आहोत. त्यानंतर आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आपल्याला तामण घ्यायचं आहे. तामणामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला थोडंसं हळद, कुंकू, अक्षदा, फूल टाकायचं आहे आणि त्यानंतर स्वतःचं नाव घ्यायचं आहे, पतीचं नाव घ्यायचं आहे, गोत्राचा उच्चार करायचा आहे, आजचा जो वार आहे तो वार म्हणायचा आहे, त्यानंतर दिनांक म्हणायचे आहे, गाव सांगायचं आहे. आणि तुम्ही हे स्वामीचरित्र सारामृताचं एक मांडी पारायण का करत आहात, तुमची इच्छा काय ती महाराजांच्या डोळ्यात बोलून तुम्हाला सांगायची आहे. आणि त्यानंतर परत 2 पाळे पाणी टाकून ते जे आपल्या हातातलं होतं ते तामणात सोडायचं आहे. त्यानंतर हात स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, ते जे पाणी आहे ते साईडला ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर महाराजांना सांगायचं आहे, महाराज माझी ही ही इच्छा आहे, तुम्ही लवकरात लवकर पूर्ण करा. आज मी 31 मार्चच्या दिवशी प्रगट दिनाच्या दिवशी एक मांडीय पारायण करत आहे, यासाठी तुम्ही मला जी माझी सेवा आहे ती सेवा मानून घ्या असं म्हणायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. आता आपल्याला पोथीला सुरुवात करायची आहे. मग श्री स्वामी चरित्र सारामृत पारायण करताना काही नियम आहेत का? हो, नियम पुढील प्रमाणे. आपल्याला जेव्हा आपण पोथी वाचन करणार आहोत, वाचन करताना आपल्याला मन एकाग्र ठेवायचं आहे. इतर जे विचार आहेत ते डोक्यात चुकूनही येऊ द्यायचे नाही. शब्दांचा जो उच्चार आहे तो योग्य रीतीने करायचा आहे. वाचनाचा अर्थ समजून घेऊन त्याचा विचार करायचा आहे. पारायण करताना अगदी भक्तिभावाने वाचन करायचं आहे. पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने पारायण करायचं आहे. पारायण काळामध्ये सदाचाराने राहायचं आहे. या दिवशी तुम्हाला न चुकता ब्रह्मचर्य पाळायचं आहे. यासोबतच सगळ्यात महत्त्वाचं, वादविवाद, भांडण, तंटे टाळायचे आहेत. श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे. या त्यांच्यासोबतच चरित्र कथांचे जे आशय आहेत ते लक्षात घेऊन चिंतन करायचं आहे. हे जे नियम आहेत हे नियम अतिशय साधे पण सोपे आहे. त्यानंतर आपली पोथीच्या सुरुवातीला आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांचा एक माळ, 5 माळ, 7 माळ, 11 माळ जेही आहे ते तुम्हाला जप करायचं आहे. आणि त्यानंतर पोथी झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं, आता आपण श्री स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करणार आहोत. त्याची फलश्रुती काय? एक मांडी पारायण करणार आहोत तर एक मांडी पारायणाचे अतिशय सुंदर आणि लवकरात लवकर रिझल्ट देणारे जे फायदे आहेत, कारण आपण एकाच दिवशी न चुकता 1 ते 21 अध्याय एका मांडीवर बसून वाचत आहोत. आणि महाराज, मी तुम्हाला आधीच सांगितलं की महाराज कधीही कुणाचं काही ठेवत नाही, देणं ठेवत नसतात. ते काही ना काही कोणत्या ना कोणत्या रूपात तुमचं देणं तुम्हाला देत असतात. मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पारायणामुळे आपलं जे मन आहे ते शांत होणार आहे, प्रसन्न आणि एकाग्र सुद्धा होणार आहे. नकारात्मक विचारापासून आपल्याला मुक्तता मिळणार आहे. सकारात्मक विचार आपले विकसित होणार आहे. भक्ती, श्रद्धा, आत्मविश्वास वाढणार आहे. आध्यात्मिक उन्नतीसाठी अनुकूल वातावरण निर्माण होणार आहे. जी तुमची इच्छा आहे ती 100% 24 तासाच्या आत पूर्ण होणार आहे. तुमचा संकटावर विजय प्राप्त होणार आहे. जीवनातील कोणतीही अडचण असू द्या ती दूर होणार आहे. तुमच्या कुटुंबामध्ये सुख, शांती, समृद्धी आणि प्रेमभाव वाढणार आहे. समाधान तुम्हाला प्राप्त होणार आहे. क्षमाशीलता, सहनशीलता आणि सकारात्मक विचारसरणी विकसित होणार आहे. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनाने विकसित होण्यासाठी मदत होणार आहे. बघा, अतिशय साधे पण अतिशय सुंदर असे या पारायणाचे महत्त्व आहे. तुम्ही जर न चुकता एक मांडी पारायण अगदी 31 मार्चला केलं तर तुम्हाला याचे विशेष असे फायदे होणार आहेत. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून नक्की सांगा. परत भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.